नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता तूर विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर तूर विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता तूर विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा तुमच्या मनातील सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर तूर विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल 100% फायदा. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर हा व्हिडिओ बघा, ज्याच्यामध्ये आपल्याला तुरीचं भविष्य सांगितलं जाईल व अशा परिस्थितीमध्ये तूर विक्री कधी करावी की ज्याच्यामुळे होईल फायदा, हे सगळं आता विस्तारानं तुम्हाला समजावून सांगतो. एकच विनंती की व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की देशामध्ये तुरीचं उत्पादन जे होते तेवढं आपल्याला पुरत नाही. देशामध्ये तुरीचं उत्पादन यंदाच्या वर्षी 36-37 लाख टनांपर्यंत होईल. 8 ते 9 लाख टन तूर आयात होईल, म्हणजे 45-46 लाख टनांपर्यंत आपण पोहोचू. तरी देखील गेल्या वर्षीचा शिल्लक साठा अजिबात नसल्याने लाख 2 लाख टनांचा फरक या ठिकाणी मात्र पडू शकतो.
याच्यामुळे मागच्या वर्षी एवढी तेजी तर येणार नाही, परंतु तुरीचं भविष्य हे फार या ठिकाणी अंधकारमय आहे असंही नाही. अशा परिस्थितीमध्ये तूर विक्री करत असताना दोन गोष्टीचा विचार करून जर तुरीची विक्री केली तर आपल्या सर्वांना या ठिकाणी फायदा होईल आणि यावरून समजून येईल की तूर विक्री करण्याची योग्य वेळ कोणती. योग्य वेळ दोन पद्धतीने ठरवली जाते. एक तर भविष्यातील बाजारभाव वाढण्याची शक्यता आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो आपल्याला असणारी पैशाची आवश्यकता. ज्यांना पैशाची लवकर गरज आहे त्यांनी लक्षात घ्या की इथून पुढच्या 90 दिवसामध्ये तुरीच्या भावात खूप सुधारणा होणार नाही. तुरीचा भाव 6,500 ते 7,500 दरम्यान म्हणजे हमी भावाच्या खाली राहण्याची जास्त शक्यता दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर पुढच्या 90 दिवसात तुम्हाला तूर विक्री करायची असेल तर जास्त काळ न थांबता सरकारची हमी भावावर तूर खरेदी झाली सुरू की तिथं तुम्ही 7,550 रुपये प्रति क्विंटल या दरानं तूर विक्री करा, ज्याच्यामुळे आपला होणार फायदा. दुसरी गोष्ट, आता काही कास्तकार बांधव असे असतात की जे थांबू शकतात. जर तुम्ही थांबू शकत असाल तर तुम्हाला सांगतो, जून महिन्यानंतर सण उत्सवाची जी मागणी निघणार त्याच्यामुळे तुरीच्या भावात सुधारणा होणार व तुरीचा बाजारभाव 8,500 ते 9,000 गवसणी घालणार. या ठिकाणी तुम्ही थांबू शकत असाल तर इथं तुरीची विक्री करून आपल्याला 1 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा फायदा होऊ शकतो. याचा अर्थ पैशाची गरज असणारे कास्तकार बांधव हमी भावावर आणि पैशाची गरज नसणारे म्हणजे थोडंसं थांबू शकतात, थोडंसं सोसू शकतात असे कास्तकार बांधव जून महिन्यानंतर, म्हणजे या दोन पद्धतीचा विचार केला तर प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर भिन्न राहील, परंतु या असणाऱ्या परिस्थितीनुसार आपण जर तूर विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.